सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरासह जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर बसलाय. या पावसामुळे मका, गहू, हरभरा या पिकांचे तसेच बाजरी या खरीप हंगामाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धुळे तालुक्यातील शिवारात अतिवृष्टीमुळे मक्याचे पीक पूर्णतः झोपून गेले असून यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. शासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी एकीकडे शेतकऱ्यांकडून होत असली तरी अद्यापही पंचनामे करण्यात आलेले नाहीये. त्यातच दिवाळीचा सण तोंडावर आला असून झालेले नुकसान भरून न निघाल्याने सण साजरा करायचा तरी कसा असा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे.
मी गजानन आधार माळी, राहणार जुनं धुळे, गली नंबर चौदा. माझी शेती अ, धुळे शिवारात अ, आहे. मी अ, इथं ज- आपल्या इथला शेतकरी आहे. तर अतिवृष्टी झाल्यामुळे आमच्या शेतीचं फार नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानमुळे आम्हाला शेत अ, सरकारने भरपाई द्यावी ही अशी आमची विनंती आहे. की सगळं मक्कीचं जो अ, नुकसान झालं आहे, चार महिन्यापासून पाणी भरून भरून सगळं याच्यामुळे अ, अतिवृष्टीमुळे सगळं पाणीने नुकसान करून टाकलेलं आहे. चार तीन महिन्यापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे. आमची ते जवळजवळ पाच एकर माझावाला मक्की होता. पाच एकर मक्की पूर्ण पाणीमध्ये खराब होऊन गेला. प खराब झाल्यामुळे हा सगळं पाणी म मक्की असा सडून गेलेला आहे. मक्की सडल्यामुळे अ, मार्केटाला भाव नाही, मक्की जमीन दोस्त होऊन गेलेला आहे. तर का होणार नाही याचावाला.
काय?
हो ना, हो ना. काही ठिकाणी फार संपू संपूर्ण शेतात पडून गेलेला ग मक्की आहे. पण आता काय आहे, सरकारने आमच्याकडे थोडंसं काही लक्ष द्यावं असं आमची विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.